नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे क्रिकेटपटूंचं कौतुक थोडं अतीच होत आहे. मित्र हो, क्रिकेटमध्ये T20 प्रकारात आपण बार्बाडोसला विश्वचषक जिंकला. त्यानंतर आपले खेळाडू विजयी संघ भारतात परत आल्यानंतर दिल्लीमध्ये पंतप्रधानांनी आपल्या निवासस्थानी त्यांचा सत्कार केला, प्रत्येक खेळाडूशी गप्पा मारल्या. त्यानंतर ते सगळे खेळाडू मुंबईत आले आणि मुंबईत मग त्यांचा वानखेडे क्रीडा संकुलावर मोठा जंगी ज्याला म्हणता येईल असा सत्कार झाला. त्यावेळेला मरीन ड्राईव्हवर ती जी त्यांची मिरवणूक निघाली उघड्या बसमधून, त्याला एका बाजूला एक मोठा असा समुद्र आणि दुसऱ्या बाजूला जनसागर, जवळजवळ 3 लाख लोक काहीतरी जमले होते त्यावेळेला. तर ते सगळं दृश्य अविस्मरणीय, अतिशय रमणीय असं सगळं होतं. म्हणजे असा ऊर भरून यावा असं केवढं. तर हे काय आहे हे मी त्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा मला असं वाटतं की हे थोडं अति होतं आहे. म्हणजे कसं आहे की यामुळं आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरात किंवा आपल्या वृत्तीत खिलाडू वृत्ती आता भिनले, आपल्याला खेळाविषयी प्रेम निर्माण झालं आहे, आपण मैदानावर अधिक वेळ घालवणार आहोत, असं काही झालं आहे का? म्हणजे कसं होतं पहा की पूर्वी आपण आता टीव्हीवर तुम्हाला चित्रपट बघायला मिळतात, पण ते TV नव्हता त्याला आपण चित्रपटगृहात जाऊन चित्रपट बघत होतो. तसं क्रिकेटविषयी आपल्याला एवढं प्रेम आहे, मग आपण आझाद मैदानावर शिवाजी पार्कला जाऊन तिथे जे शाळेतले किंवा कॉलेजमधले मुलांचे क्रिकेटचे सामने असतात किंवा Hindu Gymkhana, Wilson Gymkhana, Grand Medical Gymkhana इथे जाऊन आपण बघतो का? नाही. आपण केवळ क्रिकेटचा म्हणजे कसोटी सामने, वन डे, एकदिवसीय आणि T20 एवढंच आपण बघतो. मी थोडा विचार केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आपण म्हणजे एकंदर भारतीय समाज, थोडं अतिशयोक्तीचं विधान काही लोकांना वाटेल, पण मी खूप विचार केला आहे त्याच्यावर की आपण मनोरुग्ण आहोत आणि आपली ही जी रुग्णावस्था आहे त्याच्यावर आपण एक सोपा, सुखद आणि स्वस्त इलाज केला आहे, तो म्हणजे क्रिकेटमध्ये आपलं मन रमवायचं आणि समर्पित भावनेनं. अगदी क्रिकेट म्हणजे काय, अगदी स्वर्गीय आनंद क्रिकेटची मध्ये आपण विजय मिळवल्यानंतर, तर ही एकंदर राष्ट्राची प्रकृती बघितल्यानंतर हे काही फार चांगलं लक्षण आहे असं मला वाटत नाही. तर ही मनोरुग्णावस्था काय आहे ते आपण नंतर पाहू. आता याचे क्रिकेटचं आपण जे भरमसाठ कौतुक करतो आहोत, म्हणजे महाराष्ट्र सरकारने सुद्धा दुसऱ्या दिवशी विधानभवनामध्ये प्रत्येक मुंबईतल्या 4 खेळाडूंचा वेगळा सत्कार केला, एक एक कोटी रुपये त्यांना दिले. तर हे सगळं बघितल्यानंतर मला असं वाटतं की याच्यात लाभापेक्षा हानी अधिक आहे, तोटे अधिक आहेत. कसं आहे पहा की क्रिकेटमध्ये गेल्यानंतर, क्रिकेटमध्ये करिअर केल्यानंतर पैसा भरपूर मिळतो असं एक आपण समज निर्माण करून देतो. आणि मग परवडत नसलं तरी, कारण क्रिकेट हा खेळ स्वस्त नाही आहे, क्रिकेटसाठी भरपूर पैसे मोजावे लागतात आईवडिलांना, तर क्रिकेटमध्ये पैसे मिळतात म्हणून मग मुलं हट्टानं किंवा पालक देखील हट्टानं, प्रत्येकाला वाटत असतं आपला मुलगा सचिन तेंडुलकर व्हावा, आणि सगळ्यांनाच काही सचिन तेंडुलकर मध्ये नैराश्य येतं. म्हणजे आधीच विद्यार्थ्यांमध्ये नैराश्य, आत्महत्या वगैरे, तर हे त्यांनी वाढतं ते. दुसरा तोटा काय आहे की आपण क्रिकेटवरच लक्ष केंद्रित केलं आहे, पण कबड्डी तेवढेच आपण अतिशय महत्त्वाचा असा आपला राष्ट्रीय खेळ म्हणायला हरकत नाही. कबड्डी आहे, फुटबॉल आहे, बेसबॉल आहे. आट्यापाट्यातलं मी नाव घेत नाही कारण आट्यापाट्या कठीण आहे आणि हल्ली कोणी खेळतं की नाही माहीत नाही, पण खो खो आहे, असे अनेक खेळ आहेत. त्यांना आपण उत्तेजन देतो का? त्या खेळामध्ये करिअर करावं असं विद्यार्थ्यांना वाटतं का? म्हणजे आपला मातीशी संबंध, क्रीडांगणावर आपण गेलो पाहिजे. पहा, ब्रिटनचा पंतप्रधान, ब्रिटनमधल्या परंपरा, ब्रिटनची संस्कृती ही कॉफी हाऊसमध्ये आणि क्रीडांगणावर निर्माण झालेली आहे. ब्रिटनचा पंतप्रधान मंत्रिमंडळाची बैठक आटोपल्यानंतर खाजगी गाडीनं फुटबॉलचा सामना बघायला जातो स्टेडियमवर, प्रत्यक्ष क्रीडांगणावर. असं तुम्ही आपल्या पंतप्रधानाविषयी किंवा मुख्यमंत्र्याविषयी किंवा कुठल्याही मोठ्या माणसाविषयी ऐकलंय का? आपण एक कौतुक करतो, SM जोशींना क्रिकेटचा अगदी महत्त्वाची बैठक चालू असली तरी कानाला रेडिओ लावून बाळासाहेब ठाकरेंना क्रिकेटचं भयंकर प्रेम होतं वगैरे वगैरे. अहो, आत्ता मुंबईचे खेळाडू म्हणून 4 जणांचं तुम्ही कौतुक केलं, सत्कार केला, त्यातला एकही मराठी नाही. पण त्यातली गंमत अशी आहे, सूर्यकुमार आणि रोहित शर्मा इतकं सुंदर मराठी बोलले, आपल्या मराठी खेळाडूंना सुद्धा तेवढं चांगलं मराठी बोलता येईल की नाही भाग वेगळा, पण ते सोडा, हा विनोद सोडा. माझं म्हणणं काय आहे की आपल्याकडे खिलाडूवृत्ती, क्रीडांविषयी प्रेम. मी तुम्हाला औंधच्या राजाचे एक उदाहरण देतो, पंतप्रतिनिधी. त्या औंधच्या संस्थानामध्ये विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन, त्याला आचार्य अत्र्यांचं मला वाटतं गुरुदक्षिणा नाटक होतं आणि त्या ह्याच्यामध्ये सुदामा आहे, सुदाम्याचं पात्र आहे. तर गदी माडगुळकरांनी हा किस्सा लिहिला आहे. औंधच्या पंतप्रतिनिधींवर त्यांनी एक छान लेख लिहिला आहे, त्यात हा किस्सा आहे. तर त्या स्नेहसंमेलनामध्ये सुदाम्याचं पात्र, त्याचा अभिनय सगळ्यात चांगला, त्याला पहिलं बक्षीस मिळालं. आणि तो पारितोषिक वितरण समारंभ हा औंधच्या पंतप्रतिनिधींच्या हस्ते होता. त्यांनी त्याला पारितोषिक दिलं आणि नंतर ते काय म्हणाले, माझ्या राज्यामध्ये सुदाम्याची भूमिका करायला पात्र विद्यार्थी मिळू शकतो याचं मला दुःख होतं, आनंद होत नाही. मी तुम्हाला काही कमी करतो का? मग का तुम्ही असे बारीक राहता? तुम्ही शरीर कधी कमावणार आहात? आणि मग त्या सुदाम्याच्या पात्राला ते म्हणाले, उद्यापासून राजवाड्यावर जेवायला येत जा. कसा तू पुढच्या वर्षी तू सुदाम्याची भूमिका करू शकणार नाहीस, बलरामाची भूमिका करशील, असं मी तुला बदलून दाखवतो. ज्याला म्हणतात क्रीडांविषयी प्रेम. ह्या पंतप्रतिनिधींनी साष्टांग नमस्कारासाठी एक आंदोलन उभं केलं होतं आणि महाराष्ट्रामध्ये साष्टांग नमस्कार घालण्याचं वेड वाढावं म्हणून अनेकांनी प्रयत्न केलेले आहेत, पुण्याच्या जोशांनी प्रयत्न केलेले आहेत. तसं कबड्डी, फुटबॉल, बेसबॉल हे कितीतरी फुटबॉल मॅच बघताना जो एक रोमांच असा अंगावर रोमांच उभे राहतात आणि असं एक तुम्हाला क्रीडावृत्ती तुमच्या अशा बहरून येतात, तो अगदी जिवंत असा खेळ वाटतो. तसं काही आहे का, मैदानामध्ये आपला काही वेळ प्रत्येक दिवशी गेला पाहिजे. शरीर माध्यम खलु धर्म साधनम असं आपण म्हणतो ना, प्रत्येक व्यायामशाळेत लिहिलेलं असतं. हे वाक्य कोणाचं आहे? आता आषाढ महिना सुरू झाला आहे आणि आषाढ महिना म्हटल्यानंतर कालिदास. हे कालिदासांनी ऋतुसंहार त्याच्या काव्यामध्ये हे लिहिलेलं आहे. तो शंकर महादेव हा ऋषीच्या वेशामध्ये तप करणाऱ्या पार्वतीला भेटायला येतो आणि तिची चौकशी करतो. त्यावेळेला तिला सांगतो की शरीर सांभाळून तू तप कर, तुला शंकर मिळणार आहे, पण तू शरीर सांभाळून कर. त्यावेळेला तो हे वाक्य विचारतो, शरीर माध्यम खलु धर्म साधनम असं तो म्हणतो. तर मला काय म्हणायचं आहे, मनोरुग्णावस्था, या मनोरुग्णावस्थेसाठी मी आणखीन एक तुम्हाला उदाहरण देतो. हे हाथरसचं प्रकरण जे झालं उत्तर प्रदेशामध्ये कोणीतरी एक बाबा आणि त्याला भेटायला 80,000ची काहीतरी क्षमता होती त्या मैदानाची आणि काही लाख लोक तिथे जमले होते, 2 लाख की 3 लाख. आणि त्याची चरणधूळ <clears throat> ती गोळा करण्यासाठी लोक धावले आणि मग चेंगराचेंगरी होऊन जवळजवळ 125 लोकांना आपले प्राण गमवावे लागले. मला असं वाटतं की ज्या समाजाला, समाजाची मानसिक अवस्था, समाजाची प्रगती, भौतिक, आध्यात्मिक, बौद्धिक, वैचारिक एकंदर सर्व अवस्थांमध्ये आपले राज्यकर्ते, आपले नेते, आपले वैचारिक नेते, आपल्याला मिळणारं वाङ्मय आणि आपल्याला मिळणारं संत साहित्याचं जे धन असतं ते, आपल्याला देवळातून मिळणारा प्रसाद वगैरे सगळं एक अशी प्रगत भूमिका समाजाची झाली पाहिजे की या बुवांच्या नादाला तो समाज लागता कामा नये. आत्ता गेल्या 10 वर्षामध्ये मी थोडंसं वेगळं बोलतोय, मोदींनी खूप प्रयत्न केलेत, पण तरी समाजामध्ये किती करणं बाकी आहे. लोक का बाबांच्या मागे लागतायत? ही आपली वृत्ती चांगली नाही आहे, निरोगी वृत्ती नाही आहे आपली. आपण मनोरुग्ण आहोत. मनोरुग्ण का आहोत? आपला स्वातंत्र्य लढा ज्याला पुष्कळसा कारणीभूत आहे, आपला स्वातंत्र्य लढा हा फसलेला आहे. लोकांच्या विश्वासघातावर आपला स्वातंत्र्य लढा उभा आहे. आपलं इप्सित आपण साध्य केलं नाही, आपण अखंड भारत नाही मुक्त केला, मुक्त नाही केला आपण. आणि एक आपला कायमचा शत्रू की ज्याला आपण नष्ट व्हायला हवा, या पृथ्वी तलावरून हिंदू समाज, संस्कृती, राष्ट्र नष्ट व्हायला हवं आहे, असं एक इस्लामिक राष्ट्र आपण आपल्या हाताने निर्माण केलं आहे. आणि मग स्वतंत्र भारतामध्ये संपूर्ण राष्ट्राची ऊर्जा, संपूर्ण राष्ट्राची वृत्ती ही अशी कुठल्या तरी मोठ्या लक्ष्याकडं, मोठ्या मिशनकडं एकवटली जाईल असं ध्येय आपण दिलं नाही, आपल्या राज्यकर्त्यांनी दिलं नाही. आपल्याला पंतप्रधान मिळाले, निर्माते मिळाले नाहीत, राष्ट्रनिर्माते असं मी नेहमी म्हणतो. त्याचा अर्थ असा आहे की तेव्हापासून आपलं काहीतरी, आपण काहीतरी गमावलं आहे असं आपल्या अंतर्मनात सारखं ते खदखदत असतं आणि त्यामुळे आपण मनोरुग्ण आहोत. आणि मग मनोरुग्णावर आपल्याकडे उपाय नाही. आत्ता हे 10 वर्षात मोदी तुम्हाला 140 कोटींना आवाहन करत तुम्हाला एक राष्ट्रीय पुरुषार्थ जागवायचा असतो आणि राष्ट्रीय पुरुषार्थ जागवण्यासाठी क्रीडा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. लहान मुलांनी, मोठ्या माणसांनी मैदानावर दिवसातून तास, अर्धा तास घालवला पाहिजे. ही वृत्ती आपल्याकडं नाही. आपण मैदानाशी आपला काही संबंध नाही. आपण क्रिकेट बघतो म्हणजे आपण स्पोर्ट्स लवर आहोत वगैरे असं नाही आहे.
तो आपण जसा एक पॅरालिसिस झालेला माणूस किंवा मनोरुग्ण हा जसा खुर्चीवर खिळून बसलेला असतो, तसे आपण आपल्या व्यवसायाशी, आपल्या विकारांशी खिळून बसलेलो आहोत आणि मग त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपण मॅच बघतो, क्रिकेटचा सामना टीव्हीवर बघतो आणि मग आनंद मानतो त्याच्यामध्ये. त्याच्यातून आपल्याला काही मिळतं का? तो आनंद तात्पुरता असतो. आपली वृत्ती बदलली, आपल्या सवयी बदलल्या आहेत, आपण उत्कृष्ट नागरिक झालो आहे असं काही होत नाही. त्यासाठी इतर खेळ आणि आपण आपला काहीतरी सकाळी फिरायला जाण्यासाठी तरी आपण घराबाहेर केवळ त्या वृत्तीनं वाढलं तर शरीर माध्यम खलु धर्म साधनम असं कालिदास म्हणालाय, त्याप्रमाणे होईल. त्यामुळे क्रिकेटचं नुसतं कौतुक करून महाराष्ट्र शासनाला किंवा केंद्र शासनाला आपण क्रीडाप्रेमी आहोत हे सिद्ध नाही करता येणार. त्यासाठी सर्व खेळांना, आता ऑलिम्पिकमध्ये आपण चांगलं यश मिळवतो आणि ते कौतुकास्पद आहे, पण सर्व खेळ आणि प्रत्येक माणसाला असं वाटलं पाहिजे की अरे हुतुतूचे सामने कधी आहेत, आपल्याला आवडती व्याख्यानं, आपलं आवडते सिनेमा, आवडतं नाटक कधी आपण चौकशी करतो की नाही. मग या आपल्या भागामध्ये फुटबॉलचा सामना कधी आहे, बेसबॉलचा सामना कधी आहे, हे आपण जसं इंग्लिश माणूस जसा स्पोर्ट्सशी निगडीत आहे तसं आपलं दैनंदिन जीवन हे क्रीडा प्रकाराशी निगडीत नाही, ते झालं पाहिजे. त्यामुळे क्रिकेटचं आपल्याला जे कौतुक आहे तो मनोरुग्णावस्थेचा एक त्याच्यावर आपण काढलेला सोपा, स्वस्त आणि असा सुखद, आपल्याला सुखद असणारा असा तो एक उपाय आपण शोधून काढला आहे. ही अवस्था कायम टिकता कामा नये आणि आपण खऱ्या अर्थानं पुरुषार्थानं जगायला शिकलं पाहिजे. त्या दृष्टीनं आपल्याला सवयी बदलायला पाहिजे आणि राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं आपलं क्रीडा धोरण आखताना हे लक्षात ठेवलं पाहिजे की संपूर्ण राष्ट्र हे पुरुषार्थी झालं पाहिजे. त्या दृष्टीनं क्रीडा हा जो प्रकार आहे त्याचा वापर व्यवस्थित, त्याचा उपयोग त्याचा नीट झाला पाहिजे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.